साईडला एक बॉडी पडलेली ती पाहिली, दादांची बॉडी होती, ते पूर्ण फुगलेली, ते वॉची काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादाच आहेत.
विमान उतरत होतं, पण अचानक ते पुन्हा आकाशात वर गेलं. हवेतच ते 2-3 वेळा गोल फिरलं आणि वेगानं खाली कोसळलं. जमिनीवर आदळताच विमानाचे एकामागून एक मोठे स्फोट झाले. विमानाचे लोखंडी भाग इतक्या जोरात उडाले, अक्षरशः आमच्या घरापर्यंत आले. त्यावेळी आम्ही घराबाहेरच होतो. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेताच आम्ही तात्काळ पोलीस आणि अग्निशामक दलाला कळवलं. आग विझवण्यासाठी बादल्यांमध्ये पाणी भरून मदत केली. अपघातस्थळी काही बॉडी बाहेर पडले होते, त्यामध्ये एक अजितदादांची होती. त्यांच्या हातातील घड्याळावरून त्यांची ओळख पटली. असा अंगावर शहारा आणणारा अनुभव अपघातावेळी घटनास्थळी असलेल्या एका प्रत्यक्षदर्शी महिलेनं सांगितला.
मी खूप घाबरलेलो. आमच्या घराच्या पाठीमागे त्याचे पाठ हे सगळे पडलेले होते आलेले. मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती माणसं आहेत ना एरोप्लेनची, त्यांना फोन केलं, त्यांना कळवलं. ते नंतर आले, पोलीस हे आले, मग ते अग्निशामक आला आणि ते खूप मोठा म्हणजे जाळ झालेला, 15 मिनटं असा विजत नव्हता. ते सगळे आले असे म्हणजे उभा राहिलेले. मग नंतर विजवला आणि ते पोलीस आल्यानंतर आमच्या घरी आले, म्हणले पाणी द्या. मग आम्ही एवढा मोठा जाळ झाला की म्हणजे बादल्या नेल्या त्या पाण्याच्या, पण आम्ही काहीच करू शकलो नाही, तरी पण त्या दिल्या. आणि साईडला एक बॉडी पडलेली ती पाहिली, पण म्हणजे ते आम्हाला माहीत नव्हतं कोणाची आहे, पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती. आणि ते फक्त वरचं मुंडकं असं ते साईडला गेलेलं आणि खालची बॉडी होती ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं ते पाहिलेलं. नंतर त्यांनी मग आम्हाला कापड ही, मग आम्ही कापड ब्लँकेट ही नवीन नेली आणि मग त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं, त्यांच्या हातात ते वॉची काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादाच आहेत.
अजितदादांच्या विमान अपघाताचं CCTV footage समोर आलं असून त्या क्षणांचं दृश्य अधिकच धक्कादायक आहे. या दुःखद घटनेनंतर बारामतीत प्रचंड शोककळा पसरली आहे. मोठी गर्दी जमली असून कार्यकर्ते आणि समर्थक अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी एकच हंबरडा फोडतायत. दादा तुम्ही कुठे गेलात? दादा तुम्ही या, आम्ही अजूनही तुमची वाट पाहतोय. अजित पवार यांच्या जाण्यानं बारामती स्तब्ध झाली असून संपूर्ण महाराष्ट्र एका मोठ्या नेत्याच्या निधनानं हादरून गेलाय.